भारतीय जनता मजदूर सेलच्या अध्यक्षपदी सविता पांडे यांची निवड करण्यात आली आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली मजदूरांच्या हक्कासाठी प्रभावी कार्य होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. त्या सामाजिक कार्यात सक्रिय असून मजूर कल्याणासाठी त्यांनी सातत्याने योगदान दिले आहे. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत त्यांनी निवड जाहीर करण्यात आली आहे. नवीन जबाबदारी स्वीकारल्यानंतर सविता पांडे यांनी पक्षाच्या धोरणानुसार मजदुरांच्या न्याय मागण्यांसाठी कार्य करण्याचा संकल्प व्यक्त केला. त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केला असून त्यांच्या वर्षाव होत आहे.
मला महा भारतीय जनता मजदूर सेलचा प्रदेश अध्यक्षपदी निवड दिली माझी आणि मला पदनियुक्त केलं आहे. मी मजदुरांच्या समस्या जाणून घेण्यासाठी खास महिलांच्या महिलांच्या प्रती संघटित असंघटित जे जेवढे मजदूर आहेत त्यांच्याप्रती महिलांचा विषय मांडणारी इथे महिला कोणीच नव्हती आणि महिला दबून राहतात, मजदूर महिलांवर अत्याचार होतात, त्यांना पगार मिळत नाही म्हणून आणि खूप कमी पगार मिळतो आणि खूप जास्त वेळेत काम, खूप तासन तास काम करून त्यांच्याकडून घेण्यात येते, म्हणून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मी माझे प्रयत्न शंभर टक्के करेल. महिलांच्या समस्या सोडवणार आहे आणि या पहिलेही वीस वर्ष समाजसेवा करून महिलांचे प्रश्न सोडवून सोडवलेले आहेत. आता महागाई एवढी आहे की एक महिला जर जिम्मेदार महिला त्या घरातली आहे तर तेवढ्या वेतनात तेवढे तास काम करून ती आपलं घर चालवू शकत नाही आणि त्यांना न्याय मिळावा आणि त्यांना भरपूर वेतन तेवढं मिळावं की ती घर व्यवस्थित चालवून आपलं उदरनिर्वाह आणि मुलांचं शिक्षण व्यवस्थित कर करणार, त्यासाठी मी प्रयत्नशील राहील. हो, माझा एजेंडा राहील की जो मध्यमवर्गीय आहे समाज आहे आपला, त्यांना व्यवस्थित न्याय मिळावा आणि प्रत्येक ठिकाणी त्यांना जिथे अडचण होईल तिथे मी उभी राहील.
ताई, तुमचं काय पुढचं नियोजन कसं राहणार आहे एकंदरीत?
पुढचं नियोजन असं आहे की गाव समित्या बनवून आणि तिथे गावाच्या ग्रामपंचायतला कॉन्टॅक्ट करून किंवा शहराच्या ठिकाणी जिथे समस्या राहतील तिथे मी स्वतः जाऊन कॉन्टॅक्ट करील, समिती बनवील आणि तिथल्या प्रॉपर लोकांना जे आहेत तिथे त्यांना सगळं विचारून की तुम्हाला काय त्रास आहे त्याचं निवारण करण्याचं काम मी करेल. मी आता तिथे भेट द्यायला जाणार आहे आणि भेट देऊन त्यांचं म्हणजे कशामुळे तो स्फोट झाला आणि मजुरांसोबत काय म्हणजे त्यांना सेफ्टी दिली होती नाही दिली होती आणि तिथे काय कंपनीमध्ये त्यांना सेफ्टीसाठी यूज होत होता की त्यांच्या संरक्षणासाठी कंपनी काय करत होती की असा कसा स्फोट झाला ते जाणून घेण्यासाठी मी आता जाणार आहे तिथे.
सर, मी ते सगळं जाणून घेईल आता आणि त्यांना न्याय शंभर टक्के मिळवून देईल, हे माझं काम आहे आणि त्यासाठीच मी हा पदभार घेतला. आजपर्यंत कुठेही माझी नियुक्ती अशी नव्हती, सामाजिक कामच मी आतापर्यंत वीस वर्ष केलं, पण हे लोकांना न्याय मिळवून द्यायचा आणि त्यांच्यापर्यंत ह्या स्कीम किंवा ज्या योजना आहेत सरकारच्या त्या प्रॉपर त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करेल.
उमेश.
हो, त्यांचं नाव कुठेही असं हे होणार नाही. मला मी त्यांची मला ते मुलगी मानायचे आणि त्यांच्याच नावामध्ये त्यांच्याच याच्यावर चालून त्यांनी बाळकडू मला समाजकारणाचं दिलं आहे आणि तेच समजून जशा त्यांनी मजुरांच्या वेदना ऐकून घेतल्या, समस्या ऐकून घेतल्या आणि रोज सकाळी उठून संध्याकाळपर्यंत ते तेच काम करायचे की पीडितला न्याय मिळवून देणं, तर ते बाळकडू मला मिळालेलं आहे आणि त्याच याच्यावर राहून त्यांच्याच पावलावर त्यांच्याच विचारांवर विचार याच्यात चालून मी ते काम करेन. सगळ्यात पहिले जिथे प्रायव्हेट सेक्टर आहे, जिथे महिला काम करतात, तिथे मी एक तक्रार समितीचं नियोजन करणार आहे आणि तिथे एक बॉक्स राहील की यात तुम्ही बोलू शकत नाही तर तिथे तुमची तक्रार तुम्ही हे करा आणि तिथे व्हिजिट देण्याचं काम मी करेन.